भाजपचे उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रचारार्थ मंजिरीताई गाडगीळ या मैदानात. SANGLI विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रचारार्थ मंजिरीताई गाडगीळ या मैदानात उतरलेल्या आहेत. मंजिरीताई गाडगीळ यांनी मतदारसंघात घरोघरी भेटी सुरू केल्या असून मंजिरीताई यांच्या प्रचार दौऱ्यांना मोठा प्रतिसाद मतदारातून मिळत आहे. मंजिरीताई गल्लोगल्ली नागरिकांना भेटत असून सुधीरदादांना विजयी करण्याचं ते आवाहन करत आहेत. प्रत्येक प्रभागात जाऊन त्या प्रभागासाठी सुधीरदादांनी आमदार म्हणून केलेल्या कामांची माहिती सर्व जनतेला देत आहेत. दादांना पुन्हा निवडून देऊन राज्यात महायुतीचे सरकार आणा असं आवाहन मंजिरीताई गाडगीळ या करत आहेत. आणि याबरोबरच कोणीही पैशाला बोलून मतदान करणार नाही, कारण आमच्या या सर्व महिला स्वाभिमानी आहेत आणि दादांच्या मागे राहतील. दादांना तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं विजयी करतील असा विश्वास मंजिरीताई गाडगीळ यांनी व्यक्त केला आहे.
उत्तम प्रतिसाद मिळतोय. आज सकाळीच आम्ही बापटमळा, नंतर आपण बिसूर आणि असं तीन चार ठिकाणी आमचे सकाळपासून मीटिंग झालेत, पण अतिशय उत्तम प्रतिसाद. सर्वसामान्य लोकांची हीच इच्छा आहे की परत दादानी निवडून यावं व पुढचे पाच वर्ष पण ह्याच्यापेक्षा जास्त प्रगती करावी आणि आपले आपलं गाव, आपलं शहर हे अजून सुधारित व्हावं. आणि ह्याच्यासाठी सर्व महिला, माझ्या लाडक्या बहिणी, प्रत्येकाचं अगदी हा हसून आणि आनंदाने आमचं स्वागत करतायत. ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना तर ही निवडणूक म्हणजे पूर्णतः भाजपलाच मतदान करणार आहे असं आम्हाला प्रत्येक गावामध्ये रिस्पॉन्स मिळतोय.
काय एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय, आता वार्डमध्ये वार्ड दहा मध्ये आपण फिरलेला आहात, लोकांचा प्रतिसाद कसा आहे इथं?
लोकांचा प्रतिसाद छानच आहे. प्रत्येक घरोघरी आम्ही जाऊन त्यांना विनंती करतोय की पुढचे पाच वर्ष आम्हाला परत एकदा सेवा करण्याची संधी द्यावी आणि लोक ह्याच्यासाठी अगदी उत्सुक आहेत आणि त्यांना ही नक्कीच खात्री आहे की दादा पुढचे पाच वर्ष पण भरपूर कामं करतील आणि SANGLIची सुधारणा भरपूर होणार आहे. ही माणसाला प्रत्येक अगदी अडाणी बाई जरी असली तर तिला ते म्हणजे विश्वास आहे की दादा हे काम अगदी चांगलं करणार आणि दादा ही निवडणूक नक्कीच जिंकणार.
त्या बहिणींना?
लाडक्या बहिणींना एवढंच आव्हान राहील की आपल्याला महायुती सरकारने एवढं सगळं दिलं आहे, अनेक योजना दिल्या आहेत की ज्याच्यामुळे आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये महिलेचा फरक झाला आहे आणि सगळ्यात जास्त लाडकी बहीण योजना ही सगळ्यांमध्ये जास्त पॉप्युलर झालेली आहे. आणि माझ्या महिलांनी, माझ्या भगिनींनी हे अगदी मानाने राहावं, कोणा कोणालाही पैशासाठी मत देऊ नये आणि कोणी जरी त्यांना लालच दाखवली तरी आज माझ्या लाडक्या बहिणी अजिबात त्या वाकणार नाही आहेत आणि नक्कीच महायुतीलाच आपलं मतदान दे-, मत देणार आहेत ह्याची मला पूर्णतः खात्री आहे. कारण काय, आपण महायुती सरकार एका महिलेला एका वर्षाला पंचवीस हजार शंभर रुपये आपण देत आहोत आणि हे नक्कीच खूप चांगली गोष्ट आहे आणि महिला ह्याच्यावर अगदी खूप खुश आहेत आणि यावेळेला पैशानी मतदान होणारच नाही आणि महिला देणारच नाहीत ह्याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे आणि ही मानसिक तयारी सर्व महिलांची झालेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.